अण्णा नमस्कार. आज आपल्या बारामती तालुक्यामध्ये माळेगावचं इलेक्शन चाललेलं आहे. त्यामध्ये आज हे इलेक्शन आज जागतिक पातळीवरती पण इतकं व्हायरल झाले की आज उपमुख्यमंत्री पदावरती देखील असून त्यांनी फॉर्म भरलेला आहे असं त्यांची चर्चा आहे. त्यामध्ये आज तुमच्या सभासदांचं आणि तुमच्या उमेदवारांचं तुम्हाला कसं सहकार्य लाभतं याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
जी माळेगाव कारखान्या सहकार कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये आमच्या पॅनल सहकार बचाव शेतकरी पॅनल आहे आणि ते चंद्रांना तावरे आणि रंजन काका यांच्या नेतृत्वाखाली. चंद्रांना तावरे आणि रंजन काकाचा मागचा जर परफॉर्मन्स पाहिला कारखान्याच्या संदर्भात त्यांच्या निवडून आल्यानंतर एकदम उत्कृष्ट आहे आणि हे प्रत्येक सभासदांना त्याची जाणीव आहे. त्यांच्या काळामध्ये निश्चितच सगळ्यापेक्षा 400-500 रुपये भाव दिला आहे. एवढंच नाही, कारखान्याचा दरवर्षी बाकीच्यापेक्षा दिलाच, पण इतर कारखान्यापेक्षाही भाव दिला आहे. आपण जर घ्यायचं उदाहरण झालं तर छत्रपतीपेक्षा जवळजवळ मागच्या पंचवार्षिकमध्ये 2500 भाव दिला, सोमेश्वर कारखान्यापेक्षा सुद्धा 773 रुपये भाव दिला आणि सातत्याने अशी परंपरा ठेवली. आणि ह्या आता असा निवडणूक असताना आमच्या आता सहकारी उमेदवार आहेत प्राध्यापक नाळे सर आहेत, नंतर नेताजी गवारे म्हणून आहेत, ते इंजिनियर आहेत, प्रदीप गावडेंची आई सुमन गावडे म्हणून, सुमन तुळशीराम गावडे आणि ॲडव्होकेट गुलाबराव बाजीराव गावडे. तर आम्ही सगळे उच्च शिक्षित, अनुभवी आणि शेतकऱ्यामध्ये शेतीचं ज्ञान असणारे सगळे उमेदवार आहात आणि शेतीशी निगडीत आमचं संबंध सगळेच म्हणजे चांगले उत्कृष्ट शेती करणारे आहेत. तर ह्या अशा निवडणुकीमध्ये जागतिक पातळीवर गाजायचं कारण असं आहे की जर आता आज दादासारखे एक उपमुख्यमंत्री पदाची व्यक्ती माळेगाव कारखान्याला उमेदवारी जाहीर करायचं कारण जे व्यक्ती 10 वर्ष छत्रपती कारखाना त्यांच्या ताब्यात असून ते भाव देऊ शकत नाही किंवा तिथला ऊस सगळे शेतकरी माळेगाव कारखाना घालतात, इतकी तर तिथली परिस्थिती आहे. आणि असे तुम्ही इथं काय करणार आहे? त्या छत्रपतीला तुम्ही 10 वर्ष म्हणजे नेतृत्व केलंय, त्या कारखान्याचा सगळ्या सभासद ऊस माळेगावला किंवा इतर ठिकाणी ऊस घालतो, तुम्ही माळेगावला येऊन काय करता? माळेगावला ऊस घालतात आणि तुम्ही त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करायचं काय? तो कारखाना आजारी आहे, तिथं त्या डॉक्टरची गरज आहे. आजारी नसताना त्या कारखान्यात तिथं डॉक्टरची काय गरज आहे? असे ह्या परिस्थितीत जर आपण विचार केला आणि ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, ह्याचा अर्थ असा होतो की मागच्या पंचवार्षिकमध्ये जे काम त्यांच्या नेतृत्वाखाली बॉडीने केलं ते उत्कृष्ट नसल्यामुळेच ते म्हणले मला माझी उमेदवारी जाहीर करा आणि त्यामुळं आता मी समाजाला विश्वास देण्याकरता उभं राहिलो. पण ह्याच्यासारखी केविलवाणी परिस्थिती नाही की एक उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार आपल्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत उभं राहिला म्हणून हे नुसतं राज्य पातळी नाही, ते म्हणतात देश पातळी जागतिक पातळी सुद्धा गाजते. त्याचं कारण हे
आज म्हणजे आज शेतकरी वर्ग देखील द्विधा मनस्थितीमध्ये आहे, त्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय आश्वासन देऊ शकता?
शेतकरी द्विधा परिस्थिती नाहीच आहे. आम्ही आता जे सगळं गावोगाव हाऊस टू हाऊस जो आमचा प्रचार चालू आहे त्यामध्ये सर्व शेतकरी अगदी ओपनली सांगतात की आम्ही ह्या सहकार बचाव शेतकरी पॅनल अण्णा काकाच्या नेतृत्वाखालच्या पॅनलच निवडून देणार, किटली हे चिन्ह असून त्याच्यावरच आम्ही शिक्का मारणार. याचं कारण काय, मागचा त्यांचा अनुभव आणि मागच्या पंचवार्षिकला त्यांना जे काय मिळाला अनुभव हे दोन पैसे आणि हे सगळं अण्णा काका किंवा आम्ही सगळं सर्व लोक त्यांना आम्ही भाषणातून ह्याच्यातून प्रचारसभेतून पटवून सांगतो, ते लोकांना पटतं. त्यामुळं हा कारखाना म्हणजे हा तुम्ही म्हणताय ना अगदी काय सुद्धा अशी इकडं तिकडं चल बिचल सुद्धा होण्याची कुठे मला दाट शक्यता अजिबात वाटत नाही.
पण आज दादांकडे नाही का एक उपमुख्यमंत्री पद आहे, त्याचं कुठं ते शेतकऱ्यांना दडपण येईल का वगैरे असं तुम्हाला काही जाणवतंय का?
नाही, खरं ते त्यांनी स्वतःहूनच ते विचार करायला पाहिजे होते की ह्या शेतकऱ्याचा सभासदाचा प्रपंचाचा विषय, तुमचं जे काही उपमुख्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद आहे त्यांना आम्ही विधानसभेला आणि लोकसभेला सहकार्य केले. इव्हन छत्रपती कारखान्याला ज्यावेळेस त्या ठिकाणी पृथ्वीराज जायचं म्हणून त्यांनीच चेअरमन निवडला. खरं वास्तविक ते त्यांच्या विरोधात होते, इतक्या वर्षी त्यांना दादांच्याकडूनच त्रास झालेला, असं असताना त्यांनी निवड केली म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं खरं नामुष्की आहे. तसंच ह्या ठिकाणी सुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली, हे त्यांची नामुष्की. आणि ते पॅनलचे नेतृत्व अशा नेतृत्व पॅनल ज्यांनी स्वीकारले त्यांचं पण मला वाटतं किव येते. बाकी दुसरं काय नाही की हा अशा परिस्थितीत आम्हाला पूर्णपणे सगळ्यांना खात्री, सर्व सभासद आमच्या बरोबर आहेत, मेजॉरिटी सभासद बरोबर आहेत आणि जे काय असतील ते फक्त आता राजकीय दबावापोटी कुठं तर आता रस्त्याचं काम किंवा दुसरं कशाचे तरी कामं केलेले, नोकरीचे कामं केले आणि ह्या कारखाना हा शेतकऱ्याचा प्रपंचाचा विषय, दोन पैसे ऊसापासून कळप झाल्यानंतर मिळणारे पैसे, ह्याच्यामध्ये राजकारणाचा हस्तक्षेप व्हायचं कारणच नाही. त्यांनी तो विचार बाजूला सारून खरं असते सहकार्य करायला पाहिजे.
धन्यवाद दादा.